हा? आदरणीय गुरु आणि माझ्या बाळमित्रांनो, आम्ही तुम्हाला लोकमान्य टिळकांची लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगतो. स्वराज्य हा माझ्या जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी जी योग्य करणार थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचं नाव बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव होते पार्वतीबाई. त्यांच्या वडिलांचे नाव होते गंगाधर पंत. लोकमान्य टिळक लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांना गरीब लोकांवर अन्याय झाला आवडत नसे. त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी ते हा?
तुरुंग तुरुंगात.
तुरुंगात असताना गीता हा ग्रंथ लिहिला.
हं.
एकदा एखाद्याला शब्द दिला तो कसा आपण लोकमान्यकडून शिकावे.
एकोणीसशे
एकोणीसशे चाळीसची गोष्ट आहे. काय?
टिळकांवर.
टिळकांवर राजद्रोहाचा दुसरा खटला भरला आहे.
हं.
म्हणून त्यांना त्यांनी बचावाचं भाषण तयार करायचं होतं.
हं.
मग त्यांना न्याय न्यायाची इमारतीमध्ये एका खोलीमध्ये ठेवले होते.
न्यायालयात. हां.
एका अधिकारी त्यांना पहारा देत होता आणि वर आला आणि म्हणाला, काय म्हणते रे तुम्ही इकडून तिकडून चालत बसणार का, अभ्यास करत बसणार का, तर आरामही नाही करणार का?
हां.
मग ते म्हणाले, तुमच्या सरकारने माझ्यावर दुसरा खटला भरला आहे, म्हणून मला माझ्या माझ्या बच्चवाचे भाषण तयार नको करा. बरं असो, तुला झोपले असेल ना, जा झोप जा, मी काय फरारी नाही. मग पहाटे पाच वाजले, अजून लोक अजून अधिकारी झोपल्याने. मग ते उठवला आणि म्हणाले, पोलिसांनी त्याचे आभार मानले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. अशा थोर माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.